नमस्कार, जय महाराष्ट्र. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारातील काही मुस्लिम सरदारांची माहिती सांगणार आहे. त्यातलं पहिलं नाव आहे सिद्धी हिलाल यांचं. हे महाराजांचे अत्यंत विश्वासू आणि महत्त्वाचे सरदार होते. त्यांचा मुलगा वाहवा खान हा देखील सैन्यामध्ये कार्यरत होता. त्यांनी पन्हाळाचा लढा तसेच कोल्हापूरच्या लढाई या दोन्ही मोहिमांमध्ये महत्त्वाची भूमिका साकारली होती. नाव आहे सिद्धी इब्राहिम यांचं. सिद्धी इब्राहिम यांचा उल्लेख काही ठिकाणी सिद्धी इब्राहिम खान असा देखील आढळतो. अफजल खानाच्या वधाच्या वेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकाची भूमिका अगदी चोख बजावली होती. त्यानंतर महाराजांनी त्यांना फोंडा किल्ल्याची जबाबदारी देखील दिली होती. काही इतिहासकारांच्या मते सिद्धी इब्राहिम यांना तोफखान्याचा प्रमुख देखील बनवलं होतं, पण त्या बाबतीत फारशी कागदपत्र आता मिळालेली नाहीत. नूर खान बेग छत्रपती शिवाजी महाराजांचे अत्यंत विश्वासू सरदार होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना एक हजार पायदळ सैन्याचं सेनापती देखील बनवलं होतं. काही इतिहासकारांच्या मते त्यांनी काही काळ छत्रपती शिवाजी महाराजांचा गुप्तहेर म्हणून देखील काम केलं होतं. त्यांनी औरंगजेबाच्या दरबारातील माहिती छत्रपती शिवाजी महाराजांना पुरवली होती. चौथं नाव आहे रुस्तम ई जमान, ज्यांच्याबद्दल फारशी माहिती नाही आहे, पण त्यांनी त्यांच्या मुलासोबत सैन्यामध्ये सेवा केली होती. सहावं नाव आहे काझी हैदर. काझी हैदर हे महाराजांच्या दरबारामध्ये मुन्शी आणि वकील होते. ते फारशी भाषेमध्ये निपुण होते. त्यामुळे महाराजांनी त्यांना पत्रव्यवहार आणि दरबारातील महत्त्वाच्या कागदपत्रांची जबाबदारी दिली होती. काही इतिहासकारांच्या मध्ये मते मात्र काझी हैदर हे औरंगजेबाचे माणूस होते. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची महत्त्वाची कागदपत्र औरंगजेबाला पुरवली होती. हैदर हे व्यक्तिमत्व हे वादग्रस्त ठरतं. सातवं नाव आहे मदारी मेहतर यांचं. मदारी मेहतर यांनी छत्रपती शिवाजींच्या आग्र्याच्या सुटकेच्या वेळी खूप महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यावेळी ते महाराजांचे सेवेकरी म्हणून काम पाहत होते. तिथून सुटल्यानंतर सुद्धा त्यांनी स्वराज्यामध्ये महत्त्वाचं योगदान दिलं होतं. या सगळ्या गोष्टींवरून आपल्या लक्षात येतं की महाराजांच्या राज्यामध्ये सगळ्यांना समान वागणूक होती. नाही, त्यांनी जात, धर्म, भेदभाव असं कधीच मानलं नाही. अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी तुम्ही हे चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. जय महाराष्ट्र.